नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण संध्याकाळच्या जेवणासाठी अगदी झटपट होणारी रेसिपी बघूया. 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेऊन आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं आपल्याला घ्यायचं आहे. तर मी आल्याची इथे साल काढून घेतलेली आहे आणि त्याला 2 ते 3 तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा जिरं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 4 ते 5 काळी मिरी, थोडीशी दालचिनी आणि 2 लवंगा घेतलेल्या आहेत. हे सर्व आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता एका कुकरमध्ये 3 चमचे तेल घेऊया. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं आणि मोहरी छान झाल्यानंतर यामध्ये आपण वाटण केलेलं आहे ते वाटण घालून घेऊया. तर एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ते वाटण घालून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटण आपल्याला अगदी छान परतून घ्यायचं आहे. मंद ते मीडियम आचेवर आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात वाटण छान परतून झालेलं आहे. त्याचा छान एक गोळा तयार झालेला आहे. वाटण परतून झाल्यानंतर याला छान तेल सुटतं. आता यामध्ये आपण हळद घालूया, त्याचबरोबर 2 चमचे लाल तिखट घालूया. तसेच आपल्याला यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला नसेल तर तुम्ही गोडा मसालासुद्धा वापरू शकतात. सर्व मसाले अर्ध्या मिनिटासाठी आपण परतून घेऊया. मसाले परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. आपण आज शेवग्याच्या शेंगा आणि बटाट्याची आमटी बनवतोय. तर मसाला छान परतून झालेला आहे. शेवग्याच्या शेंगा मी इथे कट करून घेतलेल्या होत्या. कट करून घेतलेल्या शेंगांची थोडीशी साल आपण काढून घ्यायची आहे. त्यानंतर एक कट करून घेतलेला बटाटा घालूया. साल काढून बटाटा कट करून घेतलेला आहे तो यामध्ये घालूया. कट केलेल्या शेंगा आणि बटाट्याच्या फोडी आपल्याला मसाल्यामध्ये थोड्या वेळासाठी परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी इथे गरम पाणी केलेलं आहे आणि ते यामध्ये घालणार आहे. साधारण 2 ग्लास पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. भाजीमध्ये गरम पाणी घातल्याने भाजीला छान कट येतो, त्याचबरोबर भाजीची चवसुद्धा खूप छान होते. तर हे सर्व आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाटा आणि शेवग्याच्या शेंगांची ही भाजी अगदी झटपट तयार होते. आज आपण वाटण भाजून न घेता अगदी कच्च्या वाटणाची ही भाजी बनवलेली आहे. तर आता याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक शिटी होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे भाजी शिजलेली आहे. कुकरची वाफ गेल्यानंतर आपल्याला कुकर उघडून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात किती छान भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट ही भाजी तयार होते. एकच शिट्टी काढून घेतल्यामुळे बटाटा आणि शेंगा खूप छान शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
तर अशी झटपट तयार होणारी बटाटा आणि शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. त्याचबरोबर Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.